व्याख्यान हा विषय एक ॲडव्होकेट कसा करू शकतो कलाकारांच्या समोर या विभागामध्ये असा प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि तो प्रश्न स्वाभाविक आहे. त्यामुळे व्याख्यान सुरू करण्याच्या आधी रंगमंचाचा महाराजा संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जन्मोत्सवाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. पंचवीस वर्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस रौप्य महोत्सवी वर्ष जे संगीत सूर्यांच्या नावाने परिषद चालते संपूर्ण भारतामध्ये आणि विश्वामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. आपण आता हळूहळू पावलं पसरतोय या नावाने, या विभागाच्या माध्यमातून. त्याच्या सुद्धा शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित सन्माननीय गुरुवर्य Nana Deshmukh sir, Pandit doctor Bhojraj Chaudhari sir, Umale sir, वैशालीताई, सत्कारमूर्ती पल्लवीताई, मंजुश्रीताई, सन्माननीय काळे सर, उपस्थित सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी मित्र आणि श्रोत्यांनो, सुरुवात मी तसं जसं म्हटलं की मी काही आत्ता व्याख्यान हा विषय फक्त मला जो विषय दिला होता म्हणजे दिलेला आहे संगीत सूर्यांचं व्यक्तित्व आणि कर्तृत्व. एखादं गोल्डन कॉइन असतं ते संगीत सूर्य आहे आणि त्याच्या ज्या दोन बाजू आहेत त्या नाण्याच्या, त्या गोल्डन कॉइनच्या, त्या म्हणजे त्यांचं व्यक्तित्व आणि म्हणजे पर्सनॅलिटी आणि कर्तृत्व. ते dutifulness, discipline, psychology, administration, management, planning, control या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शिकायला मिळतात आत्ता या आधुनिक युगामध्ये. मला असं वाटतं ते तेव्हा त्यांच्या बत्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे चौथा वर्ष, एक चौथं वर्ष आणि पहिलं नाटक असं जर समीकरण त्यांचं बघितलं तर मला असं वाटतं की माझ्या व्याख्यानामध्ये किंवा रॅदर दॅन व्याख्यान, जसं मी म्हटलं शेअरिंग ऑफ व्ह्यूज म्हणता येईल. कारण इथे आल्यानंतर मी ते माझ्या दोन ओळींमध्ये, काव्यामध्ये जर सांगितलं तर मला असं वाटतं आणखी जास्त प्रभावीपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुझी या संगती झाली आमुची निश्चिंती, तुझी या संगती झाली आमुची निश्चिंती, न देखिले ते मिळे. इथे आल्यानंतर विद्यापीठामध्ये याआधी सुद्धा येण्याचा योग आला, परंतु मान्यवरांसोबत व्यासपीठ शेअर करताना आणि तुमच्यासोबत संगीत सूर्य शेअर करताना न देखिले ते मिळे सुख भोगाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, असा एक सुंदर अनुभव आहे.
व्यक्तित्व आणि कर्तृत्व याच्यामध्ये मी तीन मुद्दे महत्वाचे घेणार आहे पुढल्या पाच ते सात आठ मिनिटामध्ये. खूप जास्त लांबवणार नाही व्याख्यान, कारण व्याख्यान म्हणून नाही, तर आजच्या दिवशी आपण त्यांचे पैलू उलगडण्याचा इनफॅक्ट प्रयत्न करतोय. कारण आत्ता सुरुवातीला जी नांदी उमाळे सरांच्या अगदी सुंदर मुखातून आपण एक ऐकली आणि तेच सुद्धा आपल्याला पुन्हा शेवटच्या टप्प्यामध्ये ग्रहण करायचंय. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवायच्या की जर तुम्हाला तुम्हाला एखादं सत्य जाणून घ्यायचं असेल, काही एखादा वास्तविकता जाणून घ्यायची असेल, ओरिजिनॅलिटी जाणून घ्यायची असेल, जी आत्ता बघायला मिळत नाहीये, तुम्ही बघू शकता पूर्ण जगाकडे, विश्वाकडे किंवा भारताकडे, महाराष्ट्राकडे, तर ते सत्य जर जाणून घ्यायचं असेल तर एखाद्या कलावंतासोबत बसा, त्याचं बोलणं ऐकून घ्या, एखादी मूवी बघा, एखादं नाटक बघा, एखादा वाद्य वाजवणारा, एखादा कुठलंही वाद्य असू शकतं ते, त्याला बघा, एखाद्या नृत्यांगणेचं नृत्य बघा. आता मग तुम्ही म्हणाल की सर हे यामधनं काय नेमकं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला त्यामधून दिसते ते म्हणजे हावभाव, भावना, कल्पना. कारण वाद्य वाजवताना सुद्धा एखादा गिटारिस्ट आहे, एखादा सिंथेसायझर वाजवणार आहे, एखादा तबला वाजवणार आहे. म्हणजे मी तुमच्याशी मिळतं जुळतं व्याख्यानाला मी थोडंसं त्याला कंपोज आणि कोऑर्डिनेट करण्याचा प्रयत्न केलाय, कारण ते रटाळ व्हायला नको. तर तुम्हाला जाणवेल की खरा हावभाव हा त्या कलावंताच्या मुखान्वयातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि तिथून दोन गोष्टी मला असं वाटतं निघतात, ते म्हणजे संदेश आणि संवाद. हा संवाद कसा असतो? संवेदनायुक्त साधना केलेला संवाद असतो जो आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि ते मला असं वाटतं संगीत सूर्यांनी केलंय. कारण संगीत सूर्यांचे पुस्तकं वाचल्यानंतर, त्यांचं जीवनचरित्र ऐकल्यानंतर किंवा वाचल्यानंतर आपल्याला माहिती भरपूर मिळेल, पण त्याच्यामध्ये सायकोलॉजी कुठे आहे, त्याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेशन कुठे आहे, त्याच्यामध्ये साधना कुठे आहे, त्याच्यामध्ये डिसिप्लिन कुठे आहे. म्हणजे नाटक वेळेवर सुरू करायचं आणि ते वेळेवर संपवायचं, इरिस्पेक्टिव्ह ऑफ समोर कोण बसले. ही जी प्रथा आहे ती संगीत सूर्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठलाही भेदभाव न करता किंवा कोणालाही न घाबरता सुरू केली.
मखमलीचा पडदा म्हणा किंवा एखाद्या नवीन प्रथेला सुरुवात करणं म्हणा, या सर्व गोष्टी मला असं वाटतं संगीत सूर्याकडनं आपल्याला शिकणं आज ती काळाची खरंच गरज आहे. आणि हा जो विभाग आहे, जसं आता सरांनी सांगितलं आणि ताईंनी सुद्धा बऱ्यापैकी आश्वासित केलाय, सोबत it is like parallel part आहे तो, कारण विद्यापीठ म्हटलं की गव्हर्नमेंटचे जे प्रोटोकॉल्स असतात त्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये असतात. परंतु जसं आत्ता आपण निवेदन पण दिलंय विद्यापीठाला की संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या अध्यासन इथे सुरू करण्यात यावं आणि त्याच्यावर सुद्धा नक्कीच काम होईल. तर संवाद आणि संदेश या दोन गोष्टी तुमच्या प्रत्येक मॅनेजमेंट, ॲडमिनिस्ट्रेशन, प्रशासन, डिसिप्लिन आणि रंगमंचावर तुम्ही कशा प्रकारे वावरता या सगळ्या गोष्टींशी खरंच जुळलेलं आहे. आणि हे संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जीवनामधून, त्यांच्या कर्तृत्वामधून आपल्याला नक्कीच शिकायला मिळेल. म्हणजे भावना, कल्पना, संवेदना व्यक्त होत असताना त्या कलेच्या माध्यमातून किती चांगल्या प्रकारे होऊ शकतात, मला असं वाटतं हे उदाहरणच संगीत सूर्यांनी आपल्यासमोर त्यांच्या बत्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, अगदी छोटीशी कारकीर्द पण पुढले एकशे बत्तीस वर्ष, one thousand thirty one thousand one hundred thirty two years असे त्याचा गुणाकार होत राहील असं मला असं म्हणावं असं वाटतं. आणि दोन ओळी तिथे सुचतात की गेले तर होऊन अनेक संगीत संज्ञान, गेले तर होऊन अनेक संगीत संज्ञान, परंतु ज्याने कलेमध्ये साकारले विज्ञान. आधुनिक जगाचा, आधुनिक युगाचा, आधुनिक कलेचा भोक्ता आणि स्वतः ते करायचे, म्हणजे फक्त इतरांना सांगितलं आणि स्वतः नाही, नो वे. परत रिपीट करतो, गेले तर होऊन अनेक संगीत संज्ञान, परंतु ज्याने कलेमध्ये साकारले विज्ञान, तोच हा केशव नमितो मी त्यास, ज्याने पदोपदी दिले आम्हास जीवनाचे आत्मज्ञान, ज्याने पदोपदी दिले आम्हास जीवनाचे आत्मज्ञान. आता आत्मज्ञान हा वेगळा विषय आहे, पण प्रबोधन करताना, समाजाला काहीतरी देताना, वीर वामनराव जोशांसोबत राष्ट्रभक्ती शो करताना हा कलावंत आम्हाला संपूर्ण आयुष्यामध्ये, म्हणजे आपला दृष्टिकोन फक्त आणि फक्त संगीत, नाट्य, गायन, कला यापेक्षा कुठेतरी पुढे आधुनिकतेवर नेण्यासाठी, म्हणजे जगाला माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन चेंज करण्यासाठी संगीत सूर्याने आयुष्यभर काम केलं. आणि म्हणूनच मी माझ्या व्याख्यानाच्या विषयाला अगदी पक्क धरून ठेवलेलं आहे, मला तिथून भरकटायचं नाहीये.
इनफॅक्ट कधी कधी एखादा वक्ता किंवा मार्गदर्शक तो थोडासा डायव्हर्ट होतो, पण I decided की मला संगीत सूर्यांच्या व्यक्तित्व आणि त्यांच्या कर्तृत्वावरच बोलायचं आहे, जिथे पुन्हा एकदा सांगतो मॅनेजमेंट आहे, नियोजन आहे, नियंत्रण आहे, प्रशासन आहे, डिसिप्लिन आहे. आणि हा एक भाग लक्षात घेताना दोन उदाहरणं सांगतो. त्यातलं एक वीर वामनराव जोशांच्या लेखनामधून साकारलेलं राक्षसी महत्वाकांक्षा या नाटकाबद्दल आपल्या सर्वांना माहितीच असेल, मी थोडासा त्यावर प्रकाश टाकतो. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जर भाग असेल तर ती भूमिका, आणि तिथून मग ही नाटक कंपनी अगदी टिपेला गेली. म्हणजे जसा संगीत सूर्यांचा आवाज टिपेचा होता, अगदी खणखणीत होता, स्वर लागायचा तर माणसं बसायची, दोन दोन रुपयाची तिकीटं घेऊन यायची, जागा नाही मिळाली तरी बघायची. कारण शारदा, मी त्याच्यावर पण बोलणार आहे, शारदा हे नाटक कशा प्रकारे डेव्हलप झालं आणि संगीत सूर्य तिथे कसे एंटर झाले, तिथून मग पुन्हा त्यांचा प्रवास कसा झाला त्यावर पण दोन तीन मिनिटं बोलणार आहे. राक्षसी महत्वाकांक्षेबद्दल बोलत होतो. इथे राष्ट्रभक्ती कुठे दिसते? वीर वामनराव जोशी जेव्हा या नाटकाच्या संदर्भात खूप अगदी लोकांना कुतूहल होतो, नाटक चाललं, आवडलं, सगळं झालं, पण त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं आणि वीर वामनराव जोशी हे खरे राष्ट्रभक्त होते. त्यांच्यावर ब्रिटिशांची नजर वाकडी होती आणि त्यांना कसं त्यांच्या अगेन्स्ट वॉरंट सुद्धा निघणार होते. आणि त्यावेळी नेमके ते कुठे होते? कॅम्पमध्ये, संगीत सूर्यांच्या केशवरावांच्या नाटक कंपनीच्या कॅम्पमध्ये होते. मग मित्रमंडळींनी सांगितलं, केशवराव, वीर वामनराव जोशांच्या नावाने वॉरंट निघणार आहे, त्यांना पकडल्या जाणार आहे, तुम्ही कसे कशाला त्याच्यामध्ये फसता? असं हे वक्तव्य ऐकल्याबरोबर कान बंद केले आणि तोंड उघडलं. अरे म्हणे, ज्या माणसानी आपल्यासाठी, या देशासाठी, ब्रिटिशांना इथून घालवण्यासाठी या नाटकाच्या माध्यमातून का होईना देशभक्ती, देशप्रेम, पॅट्रॉटिझम आपल्या समोर मांडलं, त्या माणसाला एकटं नाही सोडू शकत. वामनदादा आपल्या सोबतच राहतील आणि त्याच्यासाठी आपल्याला त्रास झाला तरी सुद्धा चालेल. नाटक कंपनी बंद झाली किंवा आपले नाटकाचे प्रयोग होणे थांबलं तरी सुद्धा मी त्यांना सोडणार नाही. ही आहे देशभक्ती, हे आहे राष्ट्रप्रेम. आणि ते मला असं वाटतं संगीत सूर्यांच्या केशवरावांच्या माध्यमातून आपण शिकलं पाहिजे. म्हणजे माझी मातृभूमी, मातृभूमीसाठी झटणारा माणूस माझ्यासाठी सर्वप्रथम आणि बाकी सगळं दुय्यम स्थानी. ही खूप मोठी गोष्ट मला असं वाटतं राष्ट्रभक्तीच्या माध्यमातून संगीत सूर्यांकडनं आपण घ्यावी, आपण नक्की घेणार आहोत असं मी अपेक्षा करतो. दुसरं नाटक शारदा.
आता इथून पुन्हा नियोजन, नियंत्रण, आयोजन, प्लॅनिंग, योग्य प्रशासन, वेळेवर नाटक सुरू करणं. आणि इथे दहा म्हणजे दहा वर्षाचं एक पोर जेव्हा शारदा नाटकामध्ये शारदेची भूमिका करण्यासाठी कसं एंटर करतं त्याची छोट छोटंसं अर्ध्या एक मिनिटाचं थोडंसं वक्तव्य आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक कृष्णा देवळी, मी थोडंसं नाव विसरतो म्हणून just I had to refer, Krishna म्हणून देवळी म्हणून तो एक कलावंत होता आणि त्याचं खूप पकड होती त्या शारदा जी भूमिका होती. आणि ज्या दिवशी नेमका नाटकाचा मोठा एक प्रयोग होता त्या दिवशी हा व्यक्ती आजारी पडतो. मग आता नाटक तर होणे आहे, नाटक थांबवणं हा भाग त्या काळी नव्हताच. नाटक show must go on, it is something like that. आजकाल तर म्हणजे थोडंसं वेगळं प्रकार बघायला मिळतो, पण तसं नव्हतं. मग आता ही भूमिका करायची कोणी? आता इथे येतो आत्मविश्वास. मी जसं म्हटलं की प्लॅनिंग, नियोजन. आता मी स्वतःच एक प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे मला कलेपेक्षा कलेमधली डिसिप्लिन, कलेमधलं प्रशासन, कलेमधलं मॅनेजमेंट, स्टेजवरच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ऑर्गनाइज्ड वेमध्ये तुम्ही कसं रन करता त्या शोला, त्याचं प्रेझेंटेशन, सादरीकरण, प्रस्तुती जास्त महत्वाचं वाटतं आणि तसं असायला पाहिजे. आजचं युग तसंच आहे, तुम्ही बघू शकता. Overall the global art, the global music, the global artistic each and every activity, when we go with that, we must think की आपण कम्पॅरिझनपेक्षा कॉम्पिटिशनवर जर जास्त भर दिला, मला असं वाटतं जास्त योग्य आहे. आता शारदा, पुन्हा शारदेकडे येतो. साहेब केशवराव गेले त्यांच्याकडे, जे ऑर्गनायझर होते, त्यांना म्हणाले की आता ती भूमिका करणारा आजारी आहे, कोण साकार करणार? मी करतोय, मी तयार आहे. विश्वास कसा ठेवायचा की या हा हे छोटं दहा वर्षाचं अकरा वर्षाचं मूल परफॉर्म करू शकेल का? मग केशवरावांनी त्या वयामध्ये, मला असं वाटतं बत्तीस वर्ष म्हणजे ते बासष्ट ब्याऐंशी वर्ष जगले अशातलाच भाग आहे. ते दहा वर्षाच्या मुलांनी एकच गोष्ट सांगितली की जर मी ही भूमिका नीट आणि व्यवस्थित करू शकलो नाही त्याच्यानंतर नाटक करणार नाही. ती समज त्या वयामध्ये असणं हे व्यक्तिमत्वाचं किंवा त्याच्या कर्तृत्वाचा हा खूप मोठा पैलू आहे आणि तो आजच्या पिढीमध्ये, आजच्या कलाकारांमध्ये, आजच्या एखाद्या गायकामध्ये किंवा परफॉर्मिंग आर्टच्या एखाद्या आर्टिस्टमध्ये येणं, तो चित्र काढताना सुद्धा कॉन्फिडन्सची गरज लागतेच. तिथे भावना प्रधान होऊन चालत नाही. भावना डोक्यात असतात की मला असं चित्र काढायचं आहे, पण त्या भावनांना कॉन्फिडन्सची जोड जोपर्यंत असत नाही तोपर्यंत त्या रेघोट्या फक्त रेघोट्या बनून जातात. त्याच्यापासून कलाकृती डेव्हलप होऊ शकत. त्याच्यामुळे इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह आयडियांसोबत तुमचा आत्मविश्वासाचं एक खूप मोठं बळ तुम्हाला लागतं. आता त्याच्यामध्ये दोन प्रकार, मी स्वतः एक मोटिवेशनल असल्यामुळे त्यातले दोन प्रकार म्हणजे एक इंटरनल मोटिवेशन आणि एक आउटर. सरांनी मला सांगितलं, सर तुम्ही छान बोलता, मला उत्साह आला, पण मी आजारी आहे, मला बोलता नाही, त्यांनी किती म्हटलं तरी मी नाही बोलू शकत, मला इंटरनल मोटिवेशनची गरज लागते. ते म्हणजे <laughs> एक्सटर्नल मोटिवेशन आणि internal motivation when they go with in a parallel way, then only magic comes up. झालं, ठीक आहे, चान्स मिळाला. शारदा ही भूमिका केशवरावांनी इतकी सुंदर पद्धतीने साकारली. त्यातलं मला वाचून दाखवतो, मूर्तिमंत भीती उभी हे जे पद आहे सरांना माहिती आहे, आठदा त्याला वन्स मोर मिळालं. You can imagine की आज एखादं गाणं, आता एखाद्या गाण्यामध्ये आपल्याला वन्स मोर मिळतं तर आपण एकदा दोनदा खूप झालं, आठदा वन्स मोर मिळालं आणि महाराष्ट्रभर त्या भूमिकेने इतकी कीर्ती पसरवली की मग केशवरावांनी मागे वळून बघितलं नाही. म्हणजेच व्यक्तित्व, व्यक्तिमत्व, personality, character. In fact तर कॅरेक्टर म्हणजे काय आणि पर्सनॅलिटी म्हणजे काय, विद्यार्थी ते बसले आहेत म्हणून परत त्याला थोडंसं हे करतो. कॅरेक्टर म्हणजे काय आणि पर्सनॅलिटी म्हणजे काय, थोडंसं इंटरॅक्टिव्ह करण्याचा प्रयत्न करतो with the permission of all the dais. कोणी एखादा विद्यार्थी म्हणजे थोडक्यात सांगावं, कॅरेक्टर म्हणजे काय आणि पर्सनॅलिटी म्हणजे काय. हां,
कॅरेक्ट कॅरेक्टर म्हणजे एखाद्याच्या कार्य व्यक्तिमत्वाचा तसं हुबेहूब प्रात्यक्षिक करून दाखवणे. म्हणजे त्या कॅरेक्टरच्या आपल्या अभिनय असो की त्याची कला असो, त्या तो त हुबेहूब तसंच उमटून दाखवणे.
अच्छा, that is character.
हां, म्हणजे हिरोईन, आता एखादी हिरोईन असते, तिला ते कॅरेक्टर बोललेले असते, तुला तो तुला खलनायकाचा रोल करावा लागेल या या पिक्चरमध्ये, या याच्यामध्ये चांगल्या सोज्वळ सासूबाईचा करायला लागेल, सोज्वळ आईचा, एखाद्या निगेटिव्ह सासूबाईचा, तर ती त्या प्रकारे तिच्यात हुबेहूब कॅरेक्टरवर.
What about personality? हो, ते कॅरेक्टर तिच्यामध्ये येतं. What about personality? What about personality? I am talking about two things. Character झालं, आता पर्सनॅलिटी विचार करून सांगा. हां, प्लीज प्लीज, मला माहिती होतं तुम्ही उत्तर देणार म्हणून. हां,
कॅरेक्टर म्हणजे जो भूमिकेचा अभ्यास केला आहे, ते आपल्या आतमधले जे आता भूमिका जी पण आहे, जसं एखादा राजा आहे किंवा त्याला प्रधा प्रधानांसमोर, मंत्र्यांसमोर कसं वावरावं लागेल, सगळं हे त्याला अभ्यास करून किंवा जे गुण आहे ते म्हणजे गुण दा दाखवावं लागेल त्याला.
ओके ओके हां,
त्याला त्याला कॅरेक्टर म्हणतात.
त्याला कॅरेक्टर म्हणता येईल. बरं,
आणि व्यक्तिमत्व म्हणजे त्याचं वातावरण, म्हणजे लहानपणापासून संस्कार कसे आहे, सगळं कसं आहे, त्याला व्यक्तिमत्व.
okay, thank you. Anybody else? Last one and half minute. तुम्हाला पर्सनॅलिटी आणि कॅरेक्टर याच्यामध्ये खूप असं गुंतण्याची गरज नाही आहे. जसं सांगितलं की संगीत सूर्य एक खणखणीत नाणं आहे, गोल्डन कॉईन आहे, त्याच्या दोन बाजू व्यक्ती, त्याचं व्यक्तिमत्व आहे आणि दुसरी बाजू त्यांचं काय म्हणतात त्याला, कर्तृत्व आहे. सिंपलमध्ये जे मी अंडरस्टँड करतो किंवा मी जे अनुभव करतो, माझ्याकडे ज्ञान माहिती जे काही तंत्रज्ञानाद्वारे उपलब्ध झालं, माझ्या आईवडिलांनी जे माझ्यावर संस्कार केले, पर्सनॅलिटी म्हणजे दिसणारा भाग आणि कॅरेक्टर म्हणजे न दिसणारा भाग. सिंपलमध्ये लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनी, कारण गुरुजनांना या गोष्टी माहितीच असतात, फक्त ते सांगण्याच्या पद्धती, मेथडॉलॉजी, स्टाईल वेगवेगळी असते. पर्सनॅलिटी म्हणजे दिसणारी गोष्ट, मी आहे पर्सनॅलिटी दिसतोय तुम्हाला, सॉरी, आणि कॅरेक्टर म्हणजे न दिसणारा भाग. झाड मूळ नसलं झाड आहे का? दिसणारच नाही, पण मूळ दिसतं का? ते कॅरेक्टर. आणि जे दिसतं ती पर्सनॅलिटी, पावडर, गंध, makeup, I am okay, my personality is okay, what about character? ते संस्कारातून, ट्रेनिंगमधून, आई वडिलांच्या मार्गदर्शनातून येतं, ते मनात असतं, ते बुद्धीमध्ये असतं, ते शरीरामध्ये कधी जाणवत नाही, ते रिफ्लेक्ट होतं पर्सनॅलिटीच्या माध्यमातून. आणि तोच भाग परत मी मूळ पदावर येतो, शारदेमध्ये घडला. आणि शारदा हे कॅरेक्टर म्हणजे फक्त आणि फक्त केशवरावच करू शकता, हे अगदी समीकरण झालं. आणि त्यानंतर मिस्टर काय नाव यांचं, कृष्णा देवळी यांना त्यांच्या मरेपर्यंत कधीच ते कॅरेक्टर करायला नाही. हे आहे अस्तित्व, ही आहे अस्तित्वाची निर्मिती, ही आहे पर्सनॅलिटी आणि हा आहे कॉन्फिडन्स, हा आहे आत्मविश्वास. मला असं वाटतं की व्याख्यानाच्या माध्यमातून जरी मी तुमच्या समोर आलेलो असलो, पण एक प्रशासकीय अधिकारी या नात्याने संगीत सूर्यांनी आपली भूमिका प्रशासक म्हणून सुद्धा केलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला विसरायचं नाही. कारण मी स्टेजवर परफॉर्म करतो, आता मी गाणं म्हणतो, मी गाणं म्हणताना माझ्यामधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे डिसिप्लिनचा, whether I am presenting it properly. ते केशवरावांनी केलं, ते व्यक्तिमत्वामध्ये जाणवतं.
ही जर गोष्ट आपण मला असं वाटतं करू शकलो तर नाटक, मूवीज, एखादं वाद्य वाजवण्याची कला किंवा पेंटिंग म्हणा किंवा कुठलीही एखादी कला, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तुमचं नाव तुम्ही अजरामर करू शकता. वयाचं बंधन नाही, वयोगटाचं बंधन नाही, किंवा तुम्हाला किती वर्ष जगायचं आहे, किती वर्ष मी जगील हा विषय तिथे नाहीच आहे. Thirty two years that's all. त्याच्यामुळे हे जे पैलू आहेत विविध माध्यमातून आपल्या पुढे आले, त्याच्यामध्ये सहनशीलता आहे, सराव आहे, सामर्थ्य आहे, स्वकर्तृत्व आहे, संयम आहे. म्हणजे हा सचा जो पाढा आहे तो आपल्याला सकारात्मकता देतो, संवेदना देतो आणि संवेदना पूर्ण, कारण कलाकार हा खूपच संवेदनशील असणं अगदी त्याची पहिली पायरी आहे असं मला मनोमन वाटतं. मी खूप मोठा कलाकार जरी नसलो तरी सुद्धा तुमच्यामध्ये संवेदना जागृत झाली की तुमच्या भावना, तुमच्या कल्पना, तुमच्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या क्रिएटिव्ह ऍक्टिव्हिटीज बाहेर पडायला नॅचरली, ओरिजिनली एक नवीन आयाम मिळतो, एक नवीन तुमच्या एक तुम्हाला निवास मिळतो त्याचा, पर्टिक्युलरली त्या साधनेचा. तर हे तुम्ही नक्की करावं असं मी या मंचावरून आज तुम्हा सर्वांना आवाहन करतो. आणि खरंच सत्य जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच एखाद्या कलावंताशी जुळा, कला क्षेत्राशी जुळा, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्याची कला जोपासा, ती वृद्धिंगत करा. मला असं वाटतं आज जन्मोत्सव म्हणून जर आपण या आजच्या कार्यक्रमाकडे बघितलं तर ती खरी सेवा राहणार आहे, तो खरा आदर्श राहणार आहे आणि तेच आपलं समर्पण, अभिवादन राहणार आहे संगीत सूर्यांसाठी. त्यामुळे मी माझ्या व्याख्यानाला आता इथे विराम देणं जास्त योग्य आहे, कारण मला एक अशी अभिलाषा आहे की मी परत इथे यावं, परत तुम्हाला भेटावं, परत तुम्हाला ऐकावं. आणि जसं सांगितलं, संगीत हा विषय जर पुन्हा इथे या नृत्य म्हणा किंवा कुठल्या तुमच्या परफॉर्मिंग आर्टच्या माध्यमातून संगीत आलं तर will be very happy. आणि संगीत सूर्य केशवराव भोसले राष्ट्रीय सांस्कृतिक परिषद भारत गणराज्याचा प्रसिद्धी प्रमुख आणि समन्वयक या नात्याने आम्ही सुद्धा शासनाकडे आम्ही अप्रोच करतोय की काय बेस्ट आपल्याला अमरावतीमध्ये विद्यापीठाच्या माध्यमातून करता येईल. खूप खूप धन्यवाद. जय जय.